या या, तुमच्यामुळेच खोळंबा झालाय.
या या.
थोबाड कशाला फोडता? यापेक्षा अण्णा तुम्ही माझं हृदय फाडा. या हृदयात तुम्हाला रतनचीच मूर्ती दिसेल.
तुम्हाला काय झटका बसला काय हो? बोला ना काहीतरी. हो, तुम्हाला काय आपल्या वेळेचे दिवस आठवायला लागले की काय?
आपण सुद्धा असंच बोललो होतो ना.
काय मेली, तुम्हाला काय सुदबुद्धी आहे की नाही हो? काय काही वेळेस समजत नाही, काही नाही, कुठेही काही बोलत बसतात.
आई ग,
काही बोलू नकोस माझ्याशी, दूर हो म्हणते ना.
अण्णा, अण्णा,
एक चका शब्द काढू नकोस. इकडे तुझी आई आजारी आहे, त्याची काहीतरी लाज बाळगायची.
अण्णा, इकडे ये ग.
अरे
अण्णा, तुमच्या प्रेमाच्या दोन शब्दांसाठी आम्ही भुकेलेले आहोत. अण्णा, आम्हाला आशीर्वाद द्या.
काठी झाला तुझ्या हातामध्ये आशीर्वाद मागतोय.
ते शक्य नसेल तर मुंबईला जायला गाडी भाड्यापुरते तरी पैसे द्या.
सोड बाई माझा.
आम्ही उद्या लग्न करणार आहोत.
हा,
आई, लग्नाचं आज सांगायचं नव्हतं, आज फक्त आशीर्वाद मागायचा होता.
लग्नाचं योग्य ते वेळी कळेलच तुम्हाला. आज नुसता आशीर्वाद द्या.
अगं कार्टे, परस्पर लग्न करून दाखवेपर्यंत तुझी मजाल गेली काय? या इकडे.
आई,
काय
अरे आज तुझं लग्न म्हणतोस आणि आता मला सांगतोस? एक दिडकी मिळायची नाही तुला.
ते आम्ही आमच्या बजेटमध्ये धरूनच चाललो आहोत.
कसं उद्या तुम्ही लग्न करताय ना ते मी बघते. हिला कोंडूनच ठेवते. कोण शिलेदार येतोय ना हिला वाचवायला ते बघेनच मी.
अगं शिलेदार कशाला, हा येईल ना बाजीराव पेशवे सोडवून न्यायला.
हो हो, ते दिवस आता संपले हो. कधी कसा येतो ना घरात ते बघतेच मी. चांगली पोलिसांच्या ताब्यात देईन. मुलींना फूस लावली याच्या गुन्ह्यावर काळ्या पाण्यावर पाठवेन मी तुला.
वा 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 वा, काय मोगलाई लागून गेली की काय?
तर तर
हा
हो हो, पोलिसांच्या धमक्या कोणाला देता?
तुम्हाला
आम्हालाही कायदा चांगला समजतो.
हो का?
आम्ही दोघंही सज्ञान आहोत, सज्ञान, समजलात?
बरं बरं.
आणि जर मनात आलं ना तर
तर काय?
अरे हे आधी बोलायचं नव्हतं, आज फक्त सत्याग्रहाच बोलायचं होतं ना.
अरे
हा.
हा हा, ते कायद्याचं विसरून जायचं. आणि जर तुम्ही आम्हाला समजुतीनं परवानगी दिली नाही तर आम्ही सत्याग्रह करू, आमरण उपोषण देखील करू.
उपोषण करू वाटलं मध्ये.
उपाशी राहायला लागेल. हा, पण सत्याग्रह मात्र नक्की करू. आणि आणि
इतकी मिजास वाढली असेल ना तर बाहेरचा मार्ग धरा, पुन्हा घरात कधी येऊ नका. अण्णा मेला तुमचा.
अण्णा, अण्णा,
छान हा छान, चांगले पांग फेडलेस आईचे.
आई ग,
आई का काय, खुशाल जा त्याच्याबरोबर लग्न कर. तोंड सुद्धा दाखवायला इथं उभं राहू नकोस ग बाई.
आई,
आई म्हणू नको. उद्याचा दिवस बघायला तुझी आई जिवंत राहणार नाही, सांगून ठेवते. खुशाल आईचं प्रेम तोडव आणि जा त्याच्याशी लग्न कर. जा निघून इथून.
अगं प्रियमध्ये
आई, बाबा,
आता कशाला हवाय बाबा? प्रेम करताना विचारलंस काय बाबाला?
तुम्ही समजावा ना आईला, ती आपल्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल.
काही बरं वाईट करत नाही.
हे माझी आई, तरी मी तुला सांगत होतो की ही आपली वडील मंडळी प्रतिगामी असतात म्हणून.
अरे बाबा,
काही वाईट करत नाही बोललो ना मी तुला.
मला आईची भीती वाटते. तिने आपल्या जीवाचं काही बरं वाईट केलं तर?
किती वेळा जीवायचं बरं वाईट करेल ती.
तुम्ही समजावा ना.
तुला आईचा स्वभाव ठाऊक नाही का?
तुम्ही खरंच आईचा स्वभाव पुरता ओळखलेला नाही आहात.
हे तू मला सांगतेस आहेस. हे बघ, याची काळजी सोडून द्या, मी समर्थ आहे तिची काळजी घ्यायला. पण तुम्ही सांगा, तुम्ही दोघांनी एकमेकांना ओळखलंय का?
हो, हे काय बोलणं झालं? हो, मी तिला आणि ती मला.
थांबा थांबा थांबा, हा साक्षात्कार माझ्या कानी आलेला आहे. तुम्ही पुढचा ओळखलाय ना? माझं स्पष्ट मत विचाराल तर एखाद्या मंत्र्याच्या घरात पडणारी ही मुलगी तुम्ही कोळशाच्या वखारीत घेऊन चालवताय. तुम्हाला झेपणार आहे काही?
अहो, दिव्य प्रेमाला झेपण्यात काय अशक्य आहे?
ते नंतर तुमचे जे दिव्यतेचे रंग उडाले ना की खाली उरतात त्या विटक्या रंगाचे कलर, समजलं? इकडे बसा बसा बसा, मला तुम्हाला दोन शब्द सांगायचे, तू ऐकायचं नाही. मी काय सांगतो ते ऐकून घ्या. बोलू नका कोणाशी. ही पोरगी आहे ना, लाडवलेली आहे,
बाबा,
तिला घरकामाचा अजिबात गंध नाही. थांब, तिकडे बस, तिकडे बस, तिकडे बस. ऐका, स्वयंपाकात डाळ तांदूळासारखे पदार्थ शिजवावे लागतात, याचा अजिबात गंध नाही.
असू दे जा.
बाजूला हो, सांगितलं ना, परत आलीस तू. हो, तिखट मिठाचे तिचे अंदाज इतके जहाल आहे की त्याला भर पंक्तीला कुरुक्षेत्राची कळा येते.
अरे बाबा,
ऐकायचं नाही म्हटलं ना तुला. हा, अशी लांब लांब उभी राहा, लांब उभी राहा. आणि हे बघा, अजून एक महत्वाची गोष्ट सांगायची तुम्हाला. तिला दर आठवड्याला नवीन नवीन साड्या लागतात आणि हिची आई, हे बघा, हे मात्र कुठे बोललात ना तर माझी कंबक्ती उडवली. बसा. ओ, हिची आई तिच्या पैसे देऊन तुला नवीन नवीन साड्या. ओ थांबा, ऐका पुढं. ओ अहो, ते नवीन साड्या काय,
गेले गेले ते गेले. या या इकडे या, बोला काय?
साड्या, अत्तर.
हा हा, संपलं.
प्रोफेसर साहेब, हा तुमचा जावई शेवटी पकडून आणावा लागला.
कसे वेळवलात बाजीराव.
हा
बाबा तुम्हीच यांना विचारा.
हा,
बाजीराव, तुम्ही नव्या जमान्याचे आहात, तेव्हा तुम्हीच सांगा बाबांना, बबलीला तुम्ही आपलं प्रेम कधी शब्दात बोलून दाखवलं होतं काय?
माफ करा, या मूर्खपणाची मला आठवण सुद्धा करून देऊ नका. आधी प्रेम केला हा एक मूर्खपणा, मग नंतर लग्न केलं हा दुसरा मूर्खपणा.
आणि आता हे शहाणे केलेलं लग्न मोडायला निघाले, हा मोठा मूर्खपणा.
केलेलं लग्न मोडायला म्हणजे?
अहो निळू भाऊ, ही कार्टी म्हणते तुमच्या घरी पाऊल ठेवायचं नाही म्हणून.
आणि हा आकलीचा हंदक म्हणतो हिच्याशी काडीमोड घेणार म्हणून.
अरे अरे, म्हणजे काय हा प्रकार?
दुसरा अध्याय सुरू झाला.
लवकर चालू करा.
बच्चू बघून ठेव.
भलताच काय प्रेम विवाहाचं हे असा कधीच होत नाही.
तुम्हाला काही अनुभव आहे विवाहाचा? नाही ना? मग अनुभवाशिवाय बोलत जाऊ नका.
पण तुम्हाला तरी काय अनुभव आला प्रेमाचा? आयुष्यात तुम्ही कधी कोणावर प्रेम केलाय का?
हे तू विचारावंस.
ओ विचारतो म्हणजे ओ भीतो काय? एकदा सोडून दहा विचारेन. जो स्वतः प्रेम करतो त्याला दुसऱ्याच्या प्रेमाबद्दल जाब विचारण्याचा अधिकार पोचतो, समजलात? आणि तुम्ही कधी दिव्य प्रेमाचा अनुभव घेतलाय का अण्णा कधी?
अरे तुमच्या त्या दिव्य प्रेमाचा अनुभव नसेल घेतला आम्ही. आमचं आयुष्य गेलं कष्ट उपसण्यात, आमची उमेद खर्च झाली. आणि आता आता सगळं जे काय सहन करायचं ते आम्ही सगळं सहन केलेलं आहे.
हो तर मी काय कमी सहन केलं हो निळू भाऊ? पण संसारात पटवून घ्यायचं म्हटलं ना की पटतं. काय हो
आता आली कमबख्ती.
म्हणजे मी काय खोटं बोलते का?
नाही म्हणजे तू खोटं नाहीस ग बोलत, रागावू नको.
मग
अगं तुझ्यासारखी बायको होती म्हणून माझ्या वेंधळ्याचा संसार सुखाचा झाला.
हो हो हो, बरे असाल हो तुम्ही वेंधळे.
मग
हो तुम्ही तर सगळ्यांना पुरून उरणारे खमंगर खमंग. काय सांगताय?
तुझ्यामध्ये पाहुणे मंडळींना जरा चहा फराळाचं बघा.
हो बघते.
प्रोफेसर साहेब, ओ प्रोफेसर साहेब, ते चहा फराळाचं राहू द्या, आधी या काय त्या प्रकरणाचा निकाल लावा.
नाही, त्या प्रकाराचा निकाल लावतो मी.
हा
बच्चू, तू जरा निळू भाऊंना घेऊन माडीवर बस.
हा माझी तशी काय हरकत नाही.
नाही, ती आली की मी तुला सांगतो.
चला
प्रोफेसर साहेब, हा अहो हे सुशील कोण?
हो हो, ते आमचं खाजगी आहे. चला ना ते चला.
हा येतो येतो. प्रोफेसर साहेब, आता आम्ही हात टेकले.
हा
आता तुम्हाला या पोरांचे काय समजून घालायचे ना ते घाला, मी जातो.
हो चला बच्चू.
कसं आहे, प्रेमाकडे मी एका विशिष्ट अँगलनी बघतो.
अण्णा
बच्चा माडीवर.
चला निळू भाऊ, नाडी बोलतात.
बा काय झाली भानगड सांगा बरं आता. म्हणजे भोज्याला शिवून आलात म्हणायची.
ओझा म्हणजे?
हा अहो प्रेमाच्या भानगडीत घटस्फोट हा भोज्जा असतो. त्याला एकदा शिवून आलात म्हणजे त्याला खेळात रंग भरत नाही.
पण घटस्फोट घेणं म्हणजे खेळ नव्हे बाबासाहेब.
म्हणजे ही तरी गोष्ट मान्य झाली म्हणायची बाबा.
आमच्या मान्यतेचा मुळीच प्रश्न नाही. आम्ही कधीही घटस्फोटाची भाषा बोलत नसतो. बोलणारे निराळेच आहेत ते. मला न पेलणारा घास मी घेतला अशी भाषा बोलत असतात बरं का बाबासाहेब.
आणि चॉईस चुकला असं कोण म्हणाल होतं हो बाबा?
देव म्हणून पूजा केली तो नर्मदेतला गोटा निघाला, हे उद्गार कुणी काढले बाबासाहेब?
आणि हिरा म्हणून उचलला ती गारगोटी निघाली, हे शब्द कोणाचे होते?
अरे पण नवऱ्याला नर्मदेतला गोटा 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 म्हणतेस?
आणि तुम्ही तरी हो
ऑर्डर ऑर्डर ऑर्डर. तुम्हाला जे काय बोलायचं ना ते मला उद्देशून बोला. विधान परिषदेतल्या सारख्या सभासदांसारखे अध्यक्षाला गुंडाळून आपापसात लठालठी करायची नाही. हा चालू दे.
हो काय सांगायचं आणि काय बोलायचं बाबासाहेब.
हा हा
हिचा असा मत आहे की कोळशाची वखार बंद करून एखाद्या राष्ट्रपतीची किंवा पंतप्रधानाची नोकरी पाहावी.
उगीच काहीतरी सांगू नका. वखारीतले काळे कुट्ट कपडे घालून घडी घडी हिंडत जाऊ नका एवढंच म्हणाले होते मी.
हा
अरे पण कोळशाच्या वखारीत काम करायचं म्हणजे कपडे काले व्हायचे.
हा
ह्यांचा अवतार ना तुम्ही पाहिलाच पाहिजे होता बाबा.
परवा तर एका बाईने ह्यांना हमाल समजून कोसची पोती गाडीत टाकायला सांगितली होती.
हा, नाहीच आवडणार.
कोणत्या बायकोला आवडेल हो हे? मग
अरे घरी तुझा अवतार अप्सरेसारखा असतोच की नाही? तू भाजी फोडणी घालतेस की स्वतः फोडणी जाऊन बसतेस कुणास ठाऊक?
अप्सरेसारखा अवतार करून करायचंय काय हो? तुम्ही स्वतः बरोबर कुठे मला घेऊन जाताय का फिरायला नेताय?
अगं पण तुझ्या बरोबर फिरायला जाऊन त्या वकारीच्या गल्यावर कोण बसणार? तुझा काका.
काय हो, लग्नाआधी दिवस दिवस माझी पुलावर वाट बघत बसायचा, तेव्हा वखारी तुमच्या वखारीमध्ये कोण बसायचं? तुमचे काका की माझे काका?
खामोश! माझा काका काढायचं तुला काही कारण नाही.
आणि माझा काका काढला तर?
थांबा थांबा थांबा. काका काढायला तुम्हाला दोघांनाही काका आहे का?
काका तर एक एक नवरे आपल्या बायकोचं किती गोड कौतुक करतात,
मग करतात ना मग. तुझं गोड कौतुक करायला येणार ना, वखार विकून टाकावी लागेल.
अगं बाई, तुझं कोट कौतुक करायचं म्हणजे एखादी बँक खरेदी करायची.
बघ, मी वखार विकून टाकायला बोललो.
हो बाबासाहेब, परवा तर ही माझी घरी रेडिओ आला म्हणून हट्ट धरून बसली होती.
हा
पण आणलात का? यावरून माझा बाप काढला तुम्ही.
हा, आता बापावर घसरला काकावरून.
मला म्हणाले की बापाकडून आण रेडिओ म्हणून.
ए बाई माझे काय बोलू नकोस. अगं मी असं बोलत नव्हतो, मी बाबासाहेबांकडून आण असं म्हटलं होतं.
Hold on hold on hold on. हा, तुम्ही रेडिओचं नाव काढलं म्हणून सांगतो. बसा बसा, बस बाबडे बस. हे बघा, हे मॉडेल बघा.
अय्या, नवीन रेडिओ.
हो, तुम्हीच बघा. तुम्हाला याची जरा जास्त माहिती असेल ना? बरं, कितीला घ्यावा हा सेट?
पण मला वाटतं 800ला घ्यायला काय हरकत नाही.
वा वा, कमाल आहे बुवा, एकदम परफेक्ट आकडा सांगितला.
हो त्यात काय विशेष आहे? हो रेडिओ ही तर माझी पहिल्यापासूनची हॉबी आहे.
कुणासाठी आणलात बाबा हा रेडिओ?
अगं तुमच्यासाठीच आणलाय.
अय्या खरंच?
हो.
अगदी विनाकारण फुकट खर्च केला तुम्ही.
अहो विनाकारण कसा काय? अहो तुमचा पहिला दिवाळ सण आहे, त्याची किती तयारी केली म्हणून सांगू आम्ही तुम्हाला.
हो आता त्याचा काय उपयोग? हो ज्या घरात माणसं सुद्धा राहायला तयार नाही तिथं रेडिओ काय देवाऱ्यात नेऊन ठेवू?
का का का
माणसांना माणसांची किंमत उरली आहेच कुठे?
काय हो? हा, मी काय खुळा आहे का वेडा आहे? हा, तुम्ही काय घटस्फोटाची शपथ घेऊन आलाय? हा, मी चक्क दिवाळ सणाच्या आणलेल्या वस्तू तुम्हाला दाखवतोय. छे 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 छे, कमाल झाली कमाल झाली बुवा. नाही नाही, म्हणजे मी काय म्हणतो, या ज्या वस्तू आहेत ना त्या मी परत बोलीवर आणल्या होत्या दुकानदाराकडून म्हणून बरं झालं. नाही म्हणजे परत देऊन टाकायला हव्यात त्या.
हा
हो, जिन्स आणि ह्या वस्तू परत करायच्या असतील ना तर खुशाल करा, पण बाबासाहेब भलते सलते आरोप मी मुळीच सहन करणार नाही.
हा हा,
ही घटस्फोटाची भाषा ना मी मुळीच काढली नव्हती.
आणि बाबा मी पण सांगून ठेवते, घटस्फोटाबद्दल मी एक शब्दही बोलले नव्हते,
तुम्ही बोलला नव्हतात?
हो नाही हो, छे छे.
तुम्ही बोलली नव्हतीस?
अजिबातच नाही.
अरे मग बोललं होतं कोण? अरे बोललं होतं कोण?
आम्हाला काय ठाऊक?
आम्हाला काय ठाऊक?
नाही, मीच बोललो होतो. जाऊ दे
तसं नाही हो बाबा, पण
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, हा घटस्फोटाचा मुद्दा गौण आहे. बरं, हा रेडिओ आम्ही ठेवायचा कुठे सांगा बाजीराव.
त्यांनाच विचारा हवं तर.
नको नको, त्यांनाच विचारा.
अरे पण त्यात विचारायचं काय? हे बघा मी सांगतो, हा रेडिओ मी देणार आणि तुमच्या वखारीत ठेवणार. बोला काय म्हणणं आहे तुमचं, बोला.
नाही म्हणजे माझी तीच कल्पना होती.
हा,
रेडिओ आपल्या वकारीत बसून बोललो टेस्ट मॅच ऐकत बसावी.
आ बरेच आहात की वखाडीत न्यायचं नाही हा रेडिओ. आपण की नाही हा आपल्या बैठकीच्या खोलीत ठेवूया का?
अगं पण बैठकीच्या खोलीत वाटेल ती माणसं ये जा करणार.
नाही नाही म्हणजे काय ते ठरवा तुम्ही आणि सांगा काय ते.
नाही,
हा
मी काय म्हणते, आपण ना हा रेडिओ सासूबाईंच्या रूम मध्ये ठेवूया.
रेडिओ गेला तुझा खड्ड्यात. काय ग, हे घटस्फोटाचं अण्णांच्या पाशी कोण बोललं?
बघा बाई, मी नाही बोलले हा.
अगं तुझ्याबद्दल मला एवढा कॉन्फिडन्स नाही का? तरी पण
मी तुम्हाला खरं सांगू, रागाच्या भरात तुम्हाला काय बोलायचं हे सुचतच नाही.
चुकलं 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 चुकलं
भांडणं म्हणजे अशी डोक्यात राग घालून घ्यायची.
ना, चकार शब्द काढायचा नाही. पण मी काय म्हणतो, वेशीवर कोणी टांगलं
खरं सांगू, हा त्या चंद्रहार कुलकर्णीचं लुबरेपण आहे.
बघ ना, एखाद्याचा आपल्याबद्दल काय गैरसमज होईल ना. आईला, अगं ह्या साड्या तुझ्यासाठी घेतलेल्या दिसताय.
अय्या, बघू बघू, खरंच की
वा, मलसूर काय वाटतं?
किती मऊ आणि लुसलुशीत आहे ना.
बघू बघू, तुझ्या अंगाला लावून बघू.
अय्या ईश, हे काय?
अगं त्याच्यात इष्ट काय, नुसता लावून तर बघायचं आहे.
नको नको, मीच लावते, तुम्ही लांबूनच पहा.
वा वा वा, किती छान, किती किती शोभून दिसतो ग रंग तुला हा.
इश्श,
त्यात इश्यू काय?
बाकी त्या रंगापेक्षा हा रंग मात्र तुम्हाला खुलून दिसतोय बरं का.
काय काय कसला रंग?
बच्चा, तुला रंग हा कळायला अजून अवकाश आहे.
अहो बाबासाहेब, नाही म्हणजे त्याचं काय झालं, अहो ही वेड्यासारखं काहीतरी बोलून गेली.
हा का?
हा, म्हणजे मी वेड्यासारखं बोलून गेले?
अरे तू काय आणि मी काय, अहो त्यात काय तथ्य आहे? बाबासाहेब, आमच्या घरची नोकर मंडळी ना खूप चावट. ओ नको ते ऐकतात आणि हव्या त्या चाड्या सांगत सुटतात.
म्हणजे तुमच्या नोकर मंडळीचे कानच कापून टाकले पाहिजे. पण बबडे इकडे मी काय म्हणतो, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, भांडण बिंडण करून जर माहेरी यावंसं वाटलं ना तर निदान बॅग तरी भरून घ्यावून यावी ना माणसाने.
हा?
म्हणजे ही बॅग,
नाही नाही, बघा बघा त्या बॅगेत काय दौलत भरून ठेवली ती.
हात नाही लावायचा, आधीच सांगून ठेवते. तुम्हाला शपथ आहे माझी. ए आई बघ ग.
म्हणजे ही बॅग रिकामीच आहे म्हणायची.
हो, जसं भांडण तशी बॅग.
म्हणजे काय झालं बाबा?
अरे म्हणजे काय, बाजीरावांच्या भावना टोकदार झाल्या आणि बबडीच्या अंतःकरणाला छेद गेला.
छे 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 छे, काय हा चिल्लरपणा. ह्या लोकांना उच्च प्रेम कधी करणार देव जाणे.
नमस्ते.
कोण? सुशील? ये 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 सुशील. अशी इकडे नको, इथं बस ना. ये ना.
छे रे, मला मुळी इतका वेळच नाही.
म्हणजे हे काय?
हे बरं, हे बरं आहे काय? हे खरं आहे की काय?
नाही नाही, म्हणजे तुमचं हे काय ते चालू द्या, मी येतो. हा बाजीराव, चला आपण माडीवर जाऊन बोलत बसूया.
पण काय हो सर?
या.
ओ सर, काय हो?
हा ते ठीक आहे, त्यांना जाऊ दे वरती. मंडळी आहेत वरती पुष्कळ, तू बस ना.
छे रे, मला वेळच नाही इतका. मी की नाही आज फार फार बिझी आहे. पप्पांची मीटिंग आहे ना तिकडे, ते वाट बघत असतील माझी.
आणि आम्ही नाही वाटतं वाट बघत बसलो इथे.
तुला कोणी सांगितलं वाट बघायला?
हा फोनवर तू तसं मला कबूल केलं होतंस.
पण तसं.
माफ करा पण तेवढं मात्र करू नका. नाही म्हणजे त्याचं काय होईल, तुम्ही आता तिचे कान पकडा, पण नंतर राग निघतो माझ्या कानांवर निघेल. अक्षरशः कान हातात घेऊन परत जायची पाळी आहे माझी.
अहो तसं काही होणार नाही, मी हाक मारते तिला, थांबा. बबडे, अगं हे बबडे, बबडे, अगं खाली आहे, बाजीराव आलेत बघ.
अगं हळूहळू किती हा आकांचा सपाटा.
हा अगं पण बाजीराव आलेत ग.
मग मी काय करू?
म्हणजे
तू आहेस, बाबा आहेस, वाटलंच आत्याला सुद्धा पाठवून देते.
बबडे मागं फिर आधी. अगं इतका उर्मटपणा बायकांच्या जातीला बरा नव्हे म्हण सांगून ठेवते तुला, त्यांना भेट आधी.
अगं पण तू कशाला शंख करतेस तिच्या नावानं?
हो पण
अगं तुला कळत नाहीये का, अगं ते दोघं आपापलं पाहून घेतील ना.
अहो काय डोंगलं पाहून घेणार आहे काय? आणि आई आहे, बाबा आहे, अण्णांना देखील पाडून ठेवते.
अगं तुला कळत कसं नाहीये, ते आपल्याला इथून जाण्याची सूचना आहे.
काय? अगो बाई, असं आहे का?
हा मग बबडे ये, आता गनिमी कावा संपवा आणि अशी समरांगणात उतर.
बरं बरं, बोला. हा.
ये ये पाहू, ये ये चल. हा बाजीराव, ऑल the best. चला चला आपण जाऊया. डेंजर झोन मध्ये थांबण्यात काय अर्थ नाहीये. ऑल the best बरं का.
काय ग? खरं म्हणजे आल्यापासून विचारायला हवं होतं. अगं बाब्या कुठं दिसला नाही?
बाबा माडीवर गेले,
बाबा, अगं बाबा नव्हे, बाब्या. अगं आपला बाब्या म्हणतोय मी. तू पण बुवा फारच कमालच करतेस ग. अगं बाबासाहेबांनी बाब्या म्हणतोय काय?
झोपलाय.
छान छान. नाही म्हणजे झोपायची वेळच आहे त्याची ही. हे पण तुझ्यासाठी मी काय आणलंय बघ ना, बघ ना किती सुंदर आहे, बघ ना किती, बघ ना, पहा ना किती सुंदर आहे का. या आता पुऱ्या. ओम सूर्याय नमः.
ईशा, हे काहीतरी तर तुमचं.
अगं मग करायचं काय? तू मला दाद देत नाहीस मगापासून.
एवढी कला तुम्हाला छान जमली हा. पण अशाला फसायची नाही हा मी. 4 दिवसात फिरकायला तो वेळ सुद्धा मिळाला नाही तुम्हाला.
अगं मी काय सांगतो ते ऐकून तरी घे.
आधी मला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या.
देतो देतो, सर्व प्रश्नांची तुला उत्तर देतो.
आज दुपारी जेवला होता?
अगं त्याची काय गंमत झाली, त्या रामास्वामी बरोबर इडली आणि डोसा खाल्ला आणि
इडली आणि डोसा म्हणजे काय जेवण नव्हे?
तू पण बुवा फार कमालच करतेस. अगं काल माझा गुरुवार नव्हता का?
अच्छा, म्हणजे तुम्ही शुक्रवारी गुरुवार पण करता?
अरे चा, असं झालं होय. अगं पण शुक्रवार म्हणजे देवीचा वार की नाही?
पुरे झालं हा, आता मी काही एक ऐकणार नाही. मी इथं आल्यापासून एक घास सुद्धा तुमच्या पोटात गेला नसेल. आणि काय हो, आज अंघोळ ऊन पाण्यानं केला की गार पाण्यानं?
आता ऊन की गार म्हणजे मला वाटतं आज मी आंघोळ केलीच नाही.
काय सबोना दिवस तुम्ही असेच आहात?
अगं बुधवारपासून मला मुळी आंघोळीला वेळच मिळाला नाही.
इग बाई,
अगं तसा म्हणजे एकदा गेलो होतो पोहायला.
पोहायला ह्या दिवसात तुमच्या जीवाला काही वाटतंय का? रोज पोहायला जात जा, अरबट चरबट खा, रात्री 2-2 वाजेपर्यंत जागरण करा आणि 4-4 पाकिटं दिवसातून सिगरेटी ओढा. छान चाललंय तुमचं.
अगं घरात गुप्तहेरांचा बरा सुळसुळाट अगं तू चल. काय ग, हे हे तुला हे बातम्या कुणी पुरवल्या तुला ह्या?
कुणी का पुरवे ना, पण मला सांगा, तुम्ही आपलं वचन पाळलेलं दिसत नाही.
अगं तसं तसं नव्हे ग.
ते काही नाही, मी आज आत्ता ह्या क्षणी तुमच्या बरोबर घरी येणार आहे.
आज आता हे भलतंच काय नाही. अगं तुझे आई वडील काय म्हणतील?
त्यांना काय म्हणायचं ते म्हणू दे. आणि संसार मला तुमच्या बरोबर करायचंय, त्यांना नाही.
अगं मी काय म्हणतो ते ऐकून तरी घे.
काही एक म्हणू नका. मी घरी परत येणार आहे एवढंच सांगून ठेवते.
अगं पण तू प्रकृतीसाठी इथे आलीस ना, आणि हे
धार भरली नाही माझ्या प्रकृतीला, चांगली ठणठणीत आहे मी.
काय सुद्धा झालं नाही. अगं तू काय सुद्धा झालंय तुला? अगं मग काकेसारखी अशी वालत का चाललीस?
मी वाळत चाललीये. आधी डोळे तपासून घ्या तुमचे आरशामध्ये, स्वतःचीच काय अवदशा करून घेतली ते बघा.
अगं मला काय धाड भरले आहे? अगं चांगला खातोय, चांगला पितोय.
हो, आणि चार चार पाकिटात सिगरेटी पण ओढतोय, आणि देणेकरी दाराशी आले की डोकं धरून बसतोय.
हे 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 पाहिलं, हेच मला आवडत नाही. हा, त्या वखारीच्या देणगीदार येतील ना तर देणेदार येतील, आपण कशाला काळजी करायची?
मग तुम्ही कशाला काळजी करता?
म्हणजे काय? अगं पुरुष आहे मी, मला धंदा मला करायचा आहे.
मग बायको आहे मी तुमची, संसार मला करायचा आहे.
हे बघ, तुझ्याशी भांडण्यात मला काही अर्थ नाहीये.
मला सुद्धा भांडायचं नाही. मी आज येणार आहे हे सांगून ठेवते तुम्हाला.
हे चालणार नाही.
कसं नाही चालत तेच बघते मी आज.
अगं पण बबडे,
अगं तू कशाला मध्ये घुसलीस? काय छान रंगलं होतं यांचं भांडण. एकदम खुश झालो आपण तुमच्या भांडणात.
हो बाबासाहेब, तुम्हीच सांगा तर हिला.
नाही हो बाबा, तुम्हीच सांगा यांना.
काय सांगू,
मी आज येणार आहे ते त्यांच्या घरी.
तुम्ही काय ते एकमेकांना सांगा. आणि हे बघा बाजीराव, तुम्ही आजच्याच हिला घेऊन जा.
अहो पण
अहो पण नाही, तू मध्ये बोल नकोस. अगं नवऱ्याने एकदा बायकोने एकदा ठरवलं की नवऱ्याची मात्र चालते का मला सांग.
तसं नव्हे बाबासाहेब.
मग कसं बाजीराव, कशाला उगाच हरणारी लढाई लढताय तुम्ही? मगाशी तुम्ही जे ओम सूर्याय नमा केलं ना ते पाहिलंय आम्ही.
बाबा म्हणजे तुम्ही सगळं पाहिलं?
हो.
सुनबाई, हो सुनबाई, उठला का तुझा पोरगा?
हा, उठलाच वाटतं. हा, आलेच मी.
चल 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 बा, अगोदर पाहू. 4 दिवसात गुलामाचं तोंड पाहिलं नाही.
हद्दच झाली आहे तुमची. अहो कुशाल जा.
ओ बच्चूराव, ओ वाहन तू.
काय वाढेल काय?
<laughs>
शी, कसला कसला काय झाला?
ड्रेस खराब केला लेकानं.
अहो माहितीये काय, मामानं भाच्याच्या अंगावर विधी केला.
हा.
मामानं भाजीच्या अंगावरती काय बोलताय काय?
अहो तसे नाही हो, मला म्हणायचे होते भाच्यानं मामाच्या अंगावर विधी केला.
अले ले ले ले, काय केलं हे बाबू?
अरे
आता तुझ्या मामाचं लग्न कसं होणार?
अहो, तो तर चांगला शुभ शकून झाला.
हा कसे बोललात ऑफिसर साहेब?
हा.
मी तर म्हणतो या 24 डिसेंबरला चांगला मुहूर्त आहे.
हा.
हा, या मार्गशीर्षात लग्न आणि पुढच्या मार्गशीर्षात पाळणा.
चार. हा.
कसे?
बरोबर.
हा, एका ब्राह्मणाचा शब्द आहे हा, खोटा नाही ठरायचा. रामकृष्ण हरी राम.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.